श्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त महाविकास आघाडी तुळजापूर यांच्या वतीनं ढोल ताशाच्या गजरामध्ये अ, काँग्रेसच्या ऑफिस इथून निघत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून अहिल्याबाई होळकरांचा जिथं पुतळा उभारण्यात येणार आहे तिथं अ, जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये एकदम उत्सवाच्या वातावरणामध्ये ही जयंती साजरा करण्यात आली. तसेच या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी या तुळजापूरसाठी ज्यावेळी दुष्काळ पडले होते त्यावेळेस त्यांनी विहीर खांदली आणि त्या विहिरीच्या दगडातून आपला जो तुळजाभवानी मातेचा दर्शन मंडप आहे तो दर्शन मंडप अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला आहे. हे सांगायचं आहे की या महान आदर्श ज्या अहिल्याबाई होळकर होत्या यांना अ, महाविकास आघाडी व काँग्रेस पक्ष वैयक्तिक अमोल कुतवळ यांच्यातर्फे विनम्र अभिवादन. अ, तसेच अ, जे सर्व आमचे धनगर बांधव, समाज बांधव आहेत, बाकीचे इतर समाज बांधव आहेत, त्यांनाही या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.